नमस्कार मित्रांनो, आता हे वावर पूर्णच झालं बाजरी काढून. आता खाल्ल्याला सुरुवात करायची आहे. कालच्याला वरला फुलं काढलं आणि मग सकाळ धरून हे काढायला सुरुवात केली. तर
मला लागतंय.
बिराजी जरा मागून उशिरा आला, आमच्या आम्ही पाते पोचावल्या पुढं. आणि मग आता बिराजीची पात घेतली ते काल. मग पोरांनी मदत कशी काय केली?
चांगली गेली, चांगली गेली.
हा आज गेली ते पोरं साळत. किती झाली वावर काढून?
दोन झाले तिकडे.
अजून एक राहिले, आता हे खालचं पुढचं राहिले, आता त्याला सुरुवात करायची. कालचं काल पण दिवसभर काढली बाजरी, आज पण उद्या पण, म्हणजे तीन दिवस जाणार बाजरी काढायला आणि दोन दिवस लागणार खोडायला. असं ह्याच्यामध्ये पाच सहा दिवस जातील. बाजरीचा ह्यो सीजन म्हणजे पावसाळ्यात असतो, कधी पाऊस येतो, कधी ऊन लागतं, कधी वारं. तर अगदी कणस पण मस्त बाकी येतं, दाणेदार कणस येतं अगदी. कशी काय जाते बाजरी काढायला? होय तुला
बाजरी काढायची चांगली जाते.
जाते ना अशी बाजरी काढायची असते. बाजरी भात हे म्हणजे पिकं कापून काढायची आणि ज्वारी उपटून काढायला लागते. बिराजी जरा उशिरा आला त्यामुळं त्याची पात राहिली मागं, मग आता त्याची पात काढून घ्यायची चालली आहे. आता आमच्यामध्ये सगळ्यात सोलाची गाडी सगळ्यात पुढं असते एक नंबरला, आणि मग आम्ही दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरला अशा गाड्या चालतात. <laughs> सीमा तुझी किती नंबरला आहे? दोन नंबरला आहे सीमाची पण चालते. आमच्या गाड्या मागं राहते ना. हा
काय कुठं चालली?
पाणी चालू आहे का बंद झालं? हा तर आता जेवायचे पण दुपारा, परत पुढच्या बाजाराला सुरुवात करायची. बस सीमा, काय कालवा तुला?
चालू नाही बटाट्याचं.
होय, मी सकाळी जरा झाडांना पाणी घालता नाही वांग्याला, आता परत आले ते वांगी बरीच या कालवण होईल. बाजरीची भाकर आणि ते सगळं आपलं कोणतं नाही कोणतं वांगा बटाट्याचं, कुठं मटकी हुलगं डाळ कांदा हे असं कालवण असतं.
देऊ का?
कधी ताक, कधी भाकर, कधी दही, कधी दूध, हे असं पण असतं.
कमी कमी आले आणले.
दूध बी आणले बाबा लय झाले, लय झाले. एवढं मला मी बाजरी काढी घ्या दिवसाला. आता हे कुठल्या वावराला सुरुवात केली, जेवलं मस्त बाकी. रात्रीचं काढायचं म्हणल्यावर पाऊस पण येतोय, त्यामुळं मग आता हे दिवसाचं काढतोय. एक टायमाला बाजरी रातची पण काढते, ज्वारी काढते. केली आता सुरुवात सुरुवात केली ना बिराजी.
मी पण थोडीशी काढू लागाय आले तुम्हाला.
आता मेंढरा जरा इथं शेजारीच्या एका बाजरीच्या वावरात जर तिथे मोकळं झालंय ती, आणि बाणाय आली म्हणली जरा मी आता शेवटला येते मदतीला, तर बाणाय पण आली या.
मग काय,
तर ही सगळे आम्ही आता इथून तिथून ही पट्टी काढीत आणली आणि आता थोडीशी राहिली या. बिराजी गेला तिकडे जरा पाणी प्यायला दम खाला. मोरल्या साईडने आता बिराजीने आणि सुलाने काढली आणि ह्या साईडने आम्ही काढली सीमापणे. या हा गाणं म्हणा की
शिवानी पण लय मदत केली ना. गाणं होय तुला म्हण का
बलगाड्या दादा बलरी. तर आम्ही घरची घरीच बाजरी काढली.
रामशांडा झाला ना, रामशांडा.
हा आता दांडगिरी आली माझं.
हा
गाणं म्हणा की
दाजी म्हणावं गाणं.
मला नाही येत. बाजरी गाडी दादा बलरी दादा की बलरी दादा,
लरी दादा की बलरी दादा
आणि बाजरी गाडी दादा की बलरी दादा ना बलरी दादा,
अन बाजरी गाडी दादा की बलरी दादा र बलरी दादा
ज्वारी गाडी दादा ना बलरी दादा ना बलरी दादा.
बलगडी दादा न बलरी दादा र बलरी दादा.
चला झालेलं आहे आता.
ले बरोबर बनवत
लिंबू बनवा ना आता.
आता मस्त बाकी जरा हावळा पण बनवायचा आहे का हुरडा?
कोरडा बा हुरडा जाऊ खाया खायला आता.
हुरडा हुरडा पण मस्त बाकी बनवायचा आता बाई.
पण हुरड्याला कसं वाटत कवळी कवळीत काढायला लागते ना.
काढा कळ कळ कळ
आम्ही जरा सरपण आणलोय हवा वाजायला.
अय ऐक, त्याची मोडा आहे का? ओके टाकलंय का? इथलं खोडायचं एवढं पहिलं
आता
वरला पहिलं एक नंबर ते मधोमध, त्यानंतर दोन
नाही वरला पण खडा
आता तुम्ही मेंढरा का जाता का?
नंबरला मधोमध, तीन नंबरला मधोमध.
जातोय मी मेंढरा, पण ती कवळी कवळी काढा.
ऐका ना, इथले तो होय नाही.
घरी पोरं पण म्हणली होती आम्हाला हो हुरडा खायचा हुरडा खायचा मस्त आज बाजून गरिबी मामाला पोरांना त्याला नेणार आहेत ना. हे असे आता कवळी कवळी माकडी तिकडे चालवलं ते वाटतं तरुण. काय कवळी कवळी दाखवून कवळी घालून.
काटे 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 बिटे पडले.
लावू का? वारं लयच लागते.
हा आता वारच आहे. काय पद्या मग
तर हा ते आम्ही दोघं जण तू तो पण काम कर.
नाही तिथं एवढ्या जवळ घ्या.
वाऱ्यामुळं आयडिया करायला लागल्या, वारं लय सुटले फास्ट.
मग काय आयडिया केली म्हणून पेटलं ना.
पोरांना पण जरा न्यायला लागेल ना. ठीक आहे
पोरांना बी न्यायला लागेल आणि खायला सगळ्याला असे आहे ना.
ना मला असला तर ती काय दुपत जळते शेवट. हा
आगीमुळे काय आगीला आवडलं पण
काय बिराजे एक आहे
करा की बाजा
पण सव्वा झाले की
बाजा बाजा बाजा.
अशी का?
बाजाची असे जण काय आता चौकून फिरवीत राहा, फिरवायची फिरवायची अशी
हा तुला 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 बघ तुला
घे तुला फिरवायला ये चल. हा
बघ
बाजन एवढ्याच बाजला. हा निबार लाकडे त्याला काय.
गरमागरमच आहे हुरडा पडता येतो.
हा चला बाहेर काय याला काय करायला लागतं, मोठा हार पाडायला लागतो हार, आणि मग त्या हारात कंस बुडवायचे आणि खाली निमार आणि वर निमार आणि मग ते हुरडा खायचा.
आर हा
हा ते आता आपण गाय झाली त्याच्यामुळे चाललंय आपल्या वरची वर.
बाणाने अगदी एकच नंबर पेटी लावली आता.
जोरात केलं.
घे फिरून घे फिरून झालं ते.
धरा धरा धरा. दम का एवढी पाडू नये.
तुम्ही काय करा माहिती?
इकडं बाणायचं सुलाचं चाललंय. हुरडा एक जणचं बाज, एक जणचं चाललंय पाडायचं, आमचं दोघांचं चाललंय खायचं काम.
मग मला कधीच नेऊन ठेवलं का होय राजे?
दादा तुम्ही.
हे आता एक पाच कणसं द्या.
आणि ते
आपले बी ठेवा. ह्यातला हुरडा आहे ना आता पोरांना बी न्यायचा आणि या हुरड्याला दहा पाटे बनवायच्या. हम्म
हो, हुरडा बनवायची चालूच आहे पुरुषी पुढं.
दहा पाटे ज्वारीच्या हुरड्याची, बाजरीच्या, लय भारी खायला. ज्वारीचा बी आत्याने हुरडा पाडून ठेवलेला आहे आणि आता हे बाजरीचा बी आम्ही नेणार आहे.
अगदी रानातला रानमेवा आहे किंवा आपल्याला फक्त बाजरी या सीजनलाच किंवा लिंबोरा खायला भेटतो, याला लिंबोरा किंवा हुरडा म्हणते तो.
लईच चव याला,
थोडं बरं लागतो.
अगदी गुळमट लागतो नुसता.
हा थोडे कसं हे करा बाजा. तर अजून पण बनवायचं आहे. तर मला जाय जरा हा मोर शेरडाकडं.
हम्म.
तर बा नाही सुला आता कंस काय खोडून घेतील आणि मग जाताना पोरांना घेऊन जाते ना.
आता आम्ही जरा कुटतो. हा
सुला कसं काय लागतोय हा हुरडा?
चांगला
हा बाजरीचा हुरडा किंवा लिंबोरा, ज्वारीचा हुरडा आणि हरभऱ्याचा हावळा किंवा असं आपल्याला गावगाड्यामध्ये किंवा गावाला खायला ह्यो रानमेवा म्हणून भेटतो. आता बाजरी काढून झाली सगळी, तर म्हणले जरा बाजरीचा हुरडा खायचा आहे. बाजरी पण चांगली होईल, अगदी जोरात कणसं येतं बाजरीची. ही आम्ही कवळी कवळी बघून कणसं बायांनी खोडली ना बारकांनी.
हा जास्त
कवळ्या कणसाचा हुरडा करता येतो.
लय भारी होतो मग. कावळ्याचा पुन्हा गरम गरमच अशी दाबायला लागतात. हा का असं पडतो बादा बादा बघितला त्यात लुंगी याय ना का काय व्हाय ना का काय व्हाय ना खाजा का.
हा <laughs> मोगाण्या करडागतच चाललंय बायांचं दोन्ही. बिराजी गेला जरा दुसरं काम आहे, सीमान दोघं जण गेलं आणि आता बा नाही ना सुला दोघी जणी आता संध्याकाळपर्यंत खोडून घेतील जेवढी होत्याल तेवढी कणस बाजरीची. मी चाललोय आता मेंढराकडं.